नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, नवीन वर्षाची सुरुवात आज होता आणि आज गुढीपाडवा आणि गुढी गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. आणि हे बघा, मी आता थोड्या टायमात तुमका मी माझ्या वाडीतील गुढी कसे उभे करतात व पूर्ण तयारी तुमका मी दाखवणार आहे व्हिडिओ आता तुम्ही बघू शकता. धन्यवाद. पाडव्याची सुरुवात झालेली आहे आणि सकाळी असे घरोघरी प्रत्येकाच्या अशी आरत केली जातात. हे बघा, ही आमची हलकी आता आरत करता पाडव्या.
बाबू कसा घेतला फोन.
बघा, पाडव्याची अशी सकाळी सुरुवात असतात शुभ कार्य म्हणून. आणि हे बघा, सकाळी देणगी इलेली आहे पाडव्याची, जोरदार तयारी कोकणी राजाची. बघा काय तयारी आहे ती बघा, अशी देणगी दिली जातात ते बघा.
पाडव्याची शुभेच्छा तुका माझ्या भावाका.
हां हां पाडव्याच्या शुभेच्छा आहे बघा. सकाळीच गोड तोंड झालेला. धन्यवाद. हे बघा, पाडव्याची आता नवीन वर्षाची शुभेच्छा म्हणून हे बघा बहीण आता आरत करता बघा पाडव्याची सकाळी सकाळी. हे बघा, सकाळी सुरुवात झालेली आहे पाडव्याची. हे बघा, आता आशीर्वाद देते बहिणी काय. हे बघा, दक्षिणा पण खिशात पडलेली आहे सकाळी पाडव्याची. आणि बघा, घोडी अशी इकडे उभी केलेली जा या पद्धतीत. हे बघा, प्रत्येकाच्या दारात अशी घोडी उभी केली जातात. आता थोड्या टायमात तुमका सगळी वाडीतले घोडी दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, नवीन वर्षाची सुरुवात. आज बहीण माका इकडे हळद पिंजर लावता शुभ दिवशी. आणि बघा, देणगी पण ठेवतात माझ्या खिशातच. हे बघा, असा चाललेला आहे या पाडव्याचा. धन्यवाद. हे बघा, गुढीपाडव्याची पूर्ण पूर्वतयारी दाखवते तुमका इकडे. हे बघा, असे बांबू आणले जातात चिवाकाठीचे आणि आता ही तयारी चाललेली आहे. त्यांच्याकडे तीन आता घोडी आहेत इकडे. ही पूर्ण तयारी तुमका मी दाखवणार आहे. हे बघा, हे आता तयारी करता एकदम हा काठी बिठी मस्तपैकी तयार करून ते घेता. हे बघा, यांचे तीन असे घुडी आहेत. हे बघा, आपलं वाडी ठिकाण बंदी या मंदिर आहे इकडे. आणि आता मी पूर्ण तुमका वाडीतले घुडी दाखवणार आहे इकडे. हे बघा, आता ही अशी आमची वाडी आहे इकडे. आणि हे बघा, हे पहिलंच गेट आहे इकडे आमच्या वाडी ठिकाण बंदीजवळ.
आणि आता तुमका तयारी दाखवतो इकडे जोरात आहे. इकडे जोरात सा लादीवरती पाणी बिणी इकडे साफसफाई चाललेली आहे. हे बघा, असा स्वच्छ धुवून घेतात लादीत.
लादली लादल्या म्हणतो तू लादली
हो, आता दाखवते इकडे मी तुमका काय तयारी असता बघा कोकणात प्रत्येकाची.
गरमी लय म्हणून सांग.
हा, गरमीला या त्याच्यामुळे हे उघडे पण आहेत. आणि हे बघा मस्तपैकी अशी लादी धुवतात इकडे. हे बघा,
आठवी अवतारी सांग.
हां, आठवी अवतारी बघ श्रीकृष्णा.
आठवे अवतार, सातवा अवतार गेलो, आठवा अवतार स्थापन झाला.
हां, बघा पाडव्याची पूर्वतयारी तुमका दाखवते. आपल्या कोकणात कशी सारवण करून अशी रांगोळी वगैरे काढतात ती दाखवते मी तुमका. हे बघा, असं सारवण केला जाता. हे बघा आमचे बाणे म्हणून, हे बघा असं सारवणावर अशी रांगोळी काढतात.
सारवण पण केल्यानंतर
हां, सारवण सकाळीच केलं आणि तुम्हीच केला ना सकाळी सारवण?
सारवण सकाळी मीच केलं.
हे भारी हो ऐकला, ही पूजा बिजा करणार सुद्धा भारी आहे माणूस होत बघा. हे बघा, सकाळी ते चार वाजता उठून हे काम चाललेलं आहे बघा. चार वाजले म्हणा असा सारवण म्हणा, रांगोळी म्हणा, सगळं असं काम चाललेलं. बघा पूर्वतयारी चालू झालेली आहे आपल्या कोकणात. आता थोड्या टायमात तुमका मी इकडे घुडी दाखवणारच आहे, कसे प्रत्येकाच्या दारात उभे करतात ते, आणि त्याची पूजाही दाखवणार आहे. हे बघा गुढीची काठी आता थोड्या टायमात आता ही उभी करणार. हे बघा अशी तयारी करूची लागता. हे बघा आता सारवण झालेला आणि आता ही गुढी आता उभी करणार. असे प्रत्येकाच्या घरोघरी अशी गुढी उभी केली जाते आपल्या कोकणात.
अरे इकडे ये, थंय धरतो कसे आधी वर करूया.
हे बघा आता ही तयारी करतात.
तशी नाही बरोबर ती उभी होणार नाही ते.
खालची
हे बघा तयारी काय चालली आहे ती बघा.
हो काठी सोड.
हे बघा हे आता रेशीन बांधून ठेवणार.
म्हणजे इकडे तिकडे काही होऊ नये.
हा, गुढी इकडे तिकडे होऊ नये, वारो पण भरपूर असताना हो, त्याच्यासाठी मजबूती बांधूची लागते. हे बघा
हं, बस बस. हं.
बघा सारवण बघा काय चाललं आता इकडे. पाडव्यानिमित्त सारवण जोरात चाललेला दाखवते आता थोड्या टायमात आहे मी सगळा सारवण दाखवते काय चाललं आता. वरती पांडी नसू बरोबर चाललंय मी तिकडे. बघा सारवण काय चाललं आता.
हे बघा दीपक सखाराम भुशेकर यांच्या घरी मी आता चाललो आहे तिकडे. आणि ह्या त्यांचा असा घर आहे इकडे. आणि आज गुढीपाडव्याचो दिवस आहे इकडे. आणि ही बघा पूर्वतयारी चालू झालेली आहे. आता हे बघा अशी ही चिवाकाठी असतं बांबू म्हणून, आणि ते का असं हे हे बांधणार आहे बघा, हारबीर बांधतं तिकडे. ते स्वतः मालक गेलेले आहेत मुंबई नकास पाडव्यासाठी. आता तुमका दाखवतो इकडे घोडी कशी उभी करतात ती. बघा काय तयारी चालली आहे ती बघा इकडे.
नाही तर अलकाकडे जा पटकन, पाणटी घेऊन ये पांढरी.
हे बघा आता अशी या पद्धतीत घोडी उभी केली जातात. बघा वरती बांधता इकडे.
काय ढील झाला रे.
तो बांधित नाही.
हां, हे बघा रांगोळी पण काढतात वहिनी तिकडे जोरात. हा, ही अशी तयारी असतं आपल्या कोकणात आहे बघा. हां,
मुंबईतून
खास मुंबईवर नाही लिहिले होता पाडव्यासाठी. हे बघा प्रत्येकाच्या घरोघरी अशी गुढी उभारली जातात. हे बघा प्रत्येकाच्या घरोघरी अशी गुढी उभी केली जातात. आता मी तुमका दाखवतोय आमचो अण्णा कसो गुढी बांधता तो दाखवतो इकडे. हे बघा ही अशी तयारी चाललेली आहे इकडे. हे बघा राजू इकडे बांबू धरूनच आहे इकडे खाली. हे बघा या पद्धतीत अशी गुढी बांधली जातात वरती, कारण वरती आपला वरती मांडव म्हणतात एका पत्र्याचो छप्पर केलेला, त्याच्यामुळे उंच काठी लावता येत नाही. हे बघा अशा पद्धतीत गुढी उभी केली जातात. हे बघा अन्नाच बघा काय तयारी जातो आधी. हां, हे बघा हे खालना डेकोरेशन डायरेक्शन देतं तिकडे कशी गुढी उभी करायची ती. हां, आता थोड्याच माझ्याकडे याची पूजा होणार. हे बघा अशी तयारी चाललेली आपल्या कोकणात. हे बघा पाडव्याची पूर्वतयारी चालू झालेली आहे. असे हार फुलाचे विणले जातात आणि ते थोड्या टायमात तिकडे घुडी का लावणार. हे बघा आता मी पुढे पुढे चाललो इकडे, तुमका दाखवणार आहे घुडी कोणाकोणाचे केवढे केवढे मोठे आहेत ते. हां, हे बघा आता घेऊन चाललेलो आहे इकडे आणि आता घुडी उभी करणार. ही पाडव्याची पूर्वतयारी चालू झालेली आहे जोरात आपल्या कोकणात. हे बघा मी आता इकडे तुमका मी प्रत्येकाच्या दारातले घुडी दाखवणार आहे. हे बघा असे प्रत्येकाने असे आपापल्या दारात अशी गुढी उभी केलेली आहेत. आता येईल भाग थोड्या टायमात. हे बघा शूटिंग चालूच आहे इकडे.
शूटिंग चालू आहे, थोड्या वेळात येईल.
हे बघा हां, हे बघा, असे प्रत्येकजण आपापल्या दारात अशी गुढी उभी केलेली आहे प्रत्येकाने आणि अशी पूजाही झालेली आहे गुढीची. हे बघा, स्वतः मालक तिकडे तुकाराम मोंडे म्हणून आणि हे त्यांचा घर आहे इकडे. आता मी तुमका पुढे पुढे दाखवणार आहे वाडीतले प्रत्येकाच्या दारातले गुढी. हे बघा, आमचे मालक संदीप मोंडे म्हणून. हे बघा, आपल्या गुढीजवळ इकडे उभी आहेत आणि तुमका पूर्ण भाग मी या दाखवणार आज व्हिडिओत आहे. हे बघा, प्रत्येकजण असा प्रत्येकाच्या दारात अशी गुढी उभी आहेत, अगदी उंच आहेत. हे बघा, मी तुमका आता इकडे गुढी दाखवतोय प्रत्येकाच्या दारातले. आमचो बाळ नाना त्याच्या घरी इले मी इकडे. हे बघा, अशी भरपूर उंच अशी काठी लावलेली आहे गुढीसाठी. बघा, अशी प्रत्येकाची गुढी आहे तिकडे. हे बघा, तिकडे त्या बाजूकी कशी उभी आहे. आता तुमका मी दाखवणार आहे इकडे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन. हे बघा, हे आमचे संतोष बुवा यांच्या घरी चालले मी आता इकडे. संतोष अनंत नवलू यांच्या घरी चालले आणि हे बघा, त्यांची इकडे घुडी लांबनाच दाखवते मी तुमका. बघा किती उंच आहे ती बघा घुडी. अशी त्यांनी पूर्ण तयारी केलेली आहे इकडे. आता थोड्या टायमात इकडे पूजा बिजा करणार. इकडे गुढी उभारलेलीचा. हे बघा, कोकणात असे मोठे मोठे बांबू असतात हो, त्या बांबूची अशी गुढी उभारतात. हे बघा, ही अशी काठी आहे बघा, चिवा काठी म्हणून. अजून पण लांबना दाखवतोय तुम्ही इकडे. हे बघा, मंडप बांधल्यामुळं तुमका पटकन दिसत नाही या. हे बघा, हे बघा, हे आमच्या चिंटून सगळी तयारी केलेली आहे बघा. किती काठी उंच उंच ती बघा, कमी कमी सत्तर ते ऐंशी फूट काठी उंचा. यावर्षी जोरात मोठी नवलूंची उंच म्हणून घोडी आहे. हे बघा, सगळ्यात जास्त मोठी उंच ही का काठी आहे. हो, ह्यो आमचो चिंटू, यांना पूर्ण अशी तयारी केलेली आहे. आता चिंटू पूजा करणार ना? हे बघा, आता पूजेची तयारी जर होणार थोड्या टाईम आता. हे बघा, या पद्धतीत अशी रांगोळी वगैरे काढलेली आहे. हे बघा, ही अण्णांची घुडी आता उभी करतो तिकडे. हे बघा, अशी पूर्ण तयारी चाललेली आहे आणि हो वरती छपरावर चढलेलोच वरती बांधूसाठी. हे बघा घुडी या पद्धतीत अशी उभी केली जातात. हे बघा, हे आमच्या अण्णा, हे स्वतः मालकच. हे बघा, आणि त्यांची आता गुढी आता उभी राहताच आहे बघा. आता थोड्या टायमात तिकडे पूजा बिजा होणार त्यांची.
हे बघा, हे अशी आता बांधून ठेवणार, नंतर मग पूजा करणार ते घुडीची. हे बघा, अशी रशीन बांधून ठेवतात आधार म्हणून, कारण वारो असता ना गावी जास्त, त्याच्यामुळं ही मजबूत अशी रशी बिशी लावची लागतं आहे ना अण्णा?
हो बाबा, काय करणार, ही आमची परंपरा चाललेली आहे ना वर्षानुवर्षाची.
हां ना, हां हो होय. हे बघा, आता गुढी आता उभे केलेलेच तिकडे. हे बघा, प्रत्येकाच्या दारात अशी गुढी आहे उभी. आता सुरुवात झालेली आहे आणि आता तुमका मी करतो परिसर पूर्ण दाखवणार आहे. हो बघा, हे बानेवाडीतले गुढी आहेत. हे बघा, इकडे त्या बाजूक पण तिकडे उभी केलेली आहे गुढी. हे बघा, असे पूर्ण वरसर घ पण ते पूर्ण झाडामुळे दिसणार नाही ब्लॉक. हे बघा, काठी तिकडे उभेच आहेत गुढीची. हे बघा, समोर इकडे चार गुढी आहे उभे. आता सुरुवात झालेली त्या गुढी उभे करू का. बघा, गुढीची आता पूजा चालू झालेली आहे. हे बघा, असे प्रत्येक जण आपापल्या खळ्यात अशी गुढी पुजली जातात. शाबास, पूज तू. हां हां, घाल तू घाल, पुला घाल, भरपूर पुला घाल.
अजून फुला घालूची. हा, फुला घालणार, त्याच्यानंतर अजून इडो ठेवतो हा.
हां हां, विडो बिडो ठेव व्यवस्थित.
हा, त्याच्यानंतर घंटा बिंटा वाजवणार.
हां, हे बघा, अशा पद्धतीत पुजली जातात गुढी. ही बघा हनुमानची गुढी तुमका दाखवते किती उंचाटी बघा. अशी प्रत्येक जण आपापल्या दारात अशी गुढी उभी करतात. ही बघा, ही बघा, ही स्वतः मालकी ना इकडे. हे बघा, हे बघा, आता असं वाडीत वाडीत वर वर इलेलो इकडे वारकांगडे चालले आता इकडे. आणि वारकांची आता तुमका मी गुढी दाखवते इकडे. ही बघा, ती बघा, वरती अशी गुढी उभी केलेली आहे. बघा, तुमका फणस पण दाखवणार आहे थोड्या टायमात इकडे. हे बघा गुढी, हे बघा मंडळी, ही आमची बाणेवाडी आहे. बाणेवाडीतली घरात अशी इकडे. आणि आता काय काय घ घोडी इकडे उभी केला नाही होत. हे बघा, खाली तुमका दिसतंच ही कॅमेऱ्यात, जरा अंतर लांब आहे त्याच्यामुळे स्वयं दिसणार नाही. हे बघा, या पद्धतीने अशी गुढी उभी केली जातात. हे बघा, मी आता मोहन मुंडे यांच्या घरी इलेलो आहे इकडे आणि तुमका त्यांची मी आता घोडी दाखवणार आहे. हा त्यांचा इकडे घर आहे. हे बघा, त्यांचा कौलारू घर आहे इकडे. बाजूक असो परिसर हा झाडांचो. हे बघा, हे बघा बाजूक अशी नदी पण आहे त्या बाजूक, लांबला दिसणार नाही आहे बघा. हे बघा, आता मी इकडे इलेलो आहे आता मुंड्यांच्या घरी आणि तुमका आता हे घोडे दाखवणार आहे पूर्ण इकडे. पोपट काय म्हणता तो बघूया. पोपट, आम्ही आता मोहन मुंडे यांच्या घरी इलेलो इकडे आणि आता घोडी घोडी आज तुमका मी दाखवणार आहे कशी पूजता ती. हे बघा, पाडव्याचा दिवस हा, अशी घोडी उभी केलेली आहे बघा इकडे. हे बघा, साठ ते सत्तर फूट उंची काठी आहे आणि आता तयारी चाललेली आहे पूजेची. हे बघा, हे स्वतः मालकच मोहन दादा म्हणून. हे बघा, आता पूजा करतो तिकडे.
अरे बघ.
ही बघा पूजेची तयारी जोरात चालू झालेली आहे. अशी पूजा केली जाता गुढीची. मी तुमका पूजा करता ही दाखवतो इकडे. बघा जोरात पूजा चाललेली आहे आता.
चालू करा.
हे बघा आज गोड म्हणून हे लाडू ठेवले जातात. हे बघा.
दाखवू.
हा बघा नैवेद्य म्हणून असतं.
अशा बघ ते खोकायची नाही. ते गोडीवर टाक.
बघ इकडे.
त्याच्याकडे बघ, त्याच्याकडे बघ बघ.
हे बघा इकडची मी आता तुमका गुढी दाखवतोय. हे बघा हे पाटील मी तुमका इकडे गुढी दाखवतोय. हे बघा अशी तिने इकडे गुढी उभारलेली आहे. आणि बघा ही अशी, हे बघा दर्शन घेता इकडे बसली आहे पाटली.
आणि ही बघा, ही आमची वसंत नानाची गुढी बघा इकडे. हां, मालक काही पुजून गेलेलो हा, असे उंच काठी लावली जातात.
बाबा दाखव.
हे बघा गुढी अशी उभारलेली आहे, प्रत्येकानं आपापल्या दारात अशी गुढी उभारली जात आहे. बघा किती उंच आहे ती बघा गुढी. हे बघा, हे स्वतः मालक आहे तिकडे संजू मोंडे म्हणून. आणि बघा इकडे आता नमस्कार करता. हे बघा मंगलाचा इकडे दर्शन घेता इकडे हा. हे बघा अशी गुढी उभारलेली आहे इकडे खळ्यात. आमचे पातले मुंबईवरनं खास गुढी उभारण्यासाठी इलेले आहेत आपल्या कोकणात. आणि बघा किती उंच गुढी आहे ती बघा इकडे. हे बघा अशी दरवर्षी गुढी उभारली जातात आणि स्वतः मालक इलेले आहेत मुंबईवरनं खास गुढी गुढी पाडव्यासाठी. हे बघा, हे बघा आमचे पुजारी पातले म्हणून हे आता गुढीची पूजा करतो तिकडे. हे बघा गुढी अशी या पद्धतीत उभारलेली आहे वरती. हे बघा मांडवामुळे आता वरसर दिसणार नाही, तुमका दाखवते जरा वर करून. हे बघा आता पूजा चाललेली आहे इकडे. हे बघा मी तुमका आता इकडे गुढी दाखवतोय, किती उंच असं बघा कोकणात गुढी. हे बघा हे आमचे जयवंत धुरी यांची गुढी आहे आणि आता पुजारीत आमचे सुरेश पातले म्हणून. हे बघा यावर्षी हे पूजा करणारच आणि पूजा चालू आहे इकडे. बघा अशी या पद्धतीत पूजा केली जातात.